शेतकरी बंधूंनो, आजपर्यंत तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील, वेगवेगळे विषय ऐकले असतील, पाहिले असतील, पण आजचा हा व्हिडिओ ॲग्रिकॉस तुमच्यासाठी खास घेऊन येतो आहे की ज्याला आपण उपयुक्त कंटेंट म्हणू असा आहे. अगदी शॉर्टच असणार आहे हा व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला फार कंटाळा पण येणार नाही, पण अतिशय उपयुक्त हा आजचा विषय आहे. विषय तसा नेहमीचा जरी असला तरी हा उपयुक्त किती आहे याचा विचार जर आपण केला तर आपली निश्चितच आर्थिक बचत होईल आणि आपल्या उत्पादनामध्ये सुद्धा नक्कीच वाढ होईल. तर ऊसामधील तणनाशक कशा पद्धतीनं वापरलं पाहिजे, कोणत्या अवस्थेत वापरलं पाहिजे, कोणत्या वेळेला वापर केला पाहिजे, त्याचा त्याचं प्रमाण कसं असायला पाहिजे आणि त्याचा नेमका रिझल्ट कसा आला पाहिजे, कसा यायला हवा, हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमधून आपल्याला निश्चितपणानं नेमकेपणानं ऐकायला मिळणार नाही. त्यासाठी आज ॲग्रिकॉसचे एम डी अजय आदाट साहेब आपल्यासोबत आहेत. नमस्ते साहेब.
नमस्कार.
आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे उपयुक्त कंटेंट म्हणून जो आहे तणनाशकाचा, ऊसामधलं तणनाशक, तर या संदर्भात आपण शेतकऱ्यांना अगदी शॉर्टमध्ये आपल्याला व्हिडिओ करायचा आहे असं मी पहिल्यांदाच आश्वासित केलेलं आहे.
बरोबर,
त्यामुळे नेमकेपणानं आपण कमी वेळामध्ये शेतकऱ्यांना माहिती सांगूयात.
नमस्कार. आज आपण या ज्या प्लॉटवर आलेलो आहोत हा प्लॉट सरासरी एक पावणे दोन महिन्याचा प्लॉट आहे. लागवड केल्यापासून बेने लागवड केली होती, त्याच्यावर बीज प्रक्रिया केली होती मायकॉस आणि बायोईटची, आणि ती बीज प्रक्रिया करून आपण हा ऊस हँगर नाईन टाकून लावून घेतला होता की जेणेकरून त्याला हुमणी वाळवी जास्तीत जास्त लागू नये म्हणून. त्याच्यानंतर जेव्हा ऊस उगवलेली आपल्याला सगळे सरासरी दिसतंय की ऊसाची उगवण ही नव्वद टक्केच्या आसपास खूप चांगल्या पद्धतीने झाली आहे. पण जेव्हा आम्ही गेल्या पंधरा दिवसाखाली इथं आलो होतो त्यावेळेस सगळ्या प्रकारची तणं ही ह्या रानामध्ये उभी होती आणि ही ह्या रानामध्ये उभी असताना बरेच शेतकरी आता नवीन नवीन तणनाशकाची फॉर्म्युले एकत्र करून येत आहेत आणि त्या त्यामुळं तुम्हाला तर माहिती असेल की सर्व शेतकऱ्यांचा खर्च हा वाढीस वाढ वाढत आहे. हा खर्च कमी करणं हे आपलं स्वतःचं एक आद्य कर्तव्य आम्ही ॲग्रिकॉसकडून समजतो आणि त्याच्यामुळं आज आपण हा व्हिडिओ करत आहोत. तर सर्वात महत्त्वाचं हे तुम्हाला तणं दिसत आहेत, तर सर्व प्रकारची तणं ही तुम्हाला मेलेली दिसतील. म्हणजे लांब गोल पानाची जर तणं असतील किंवा लवाळ्यासारखी जर तणं असतील, धनुरासारखी जर तणं असतील तर ही सगळी तणं आपल्याला मेलेली दिसतील आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जमिनीवर सुद्धा ती मेलेली तणं तुम्हाला दिसायला चालू होतील. पण ह्या सगळ्याची गोष्ट करताना एकदम कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने होईल हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आत्ताची तणनाशक मारल्यानंतर उसाला कसा झटका बसतोय किंवा काय होतंय हे प्रत्येक जणांना माहीत आहे आणि खर्चाचा जर बाब काढली तर खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. पण तुम्हाला ह्याचं जर तणनाशक मारायचं आहे तर त्याची योग्य वेळ आहे. तुमची तण ही कंपल्सरी एक ते सव्वा महिन्याच्या पुढं झाल्यानंतर तुम्हाला तणनाशक मारायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही पहिलं पाणी देताय त्याच्यानंतर एक ते सव्वा महिने झाल्यानंतरच तुम्हाला तणनाशक मारायचं आहे. त्याच्या अगोदर जर तुम्हाला तणनाशक मारायचं असेल तर ऊस लावल्या लावल्या कांडीच्या वेळेसच तुम्हाला ॲट्राटाप आणि ऑक्झिफ्लोरोफिन हे दोन्ही मिक्समधली तणनाशकं त्याच वेळेस मारायची की जेणेकरून तुम्हाला परत तण येणार नाहीत. पण ज्या शेतकऱ्यांचं मारायचं राहिलंय अशा शेतकऱ्यांचं, त्या शेतकऱ्यांनी चार वेगवेगळ्या प्रकारची तणनाशकं एकत्र करून त्या औषधामध्ये टाकणं खूप महत्त्वाचं आहे. जिथं लवाळा आहे तिथं टॉप शूटर नावाची एक छोटीशी डबी आहे पंधरा ग्रॅमची, ती डबी आपल्याला चार टाकायची आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जिथं तुम्हाला <clears throat> regular सगळी तणं आहेत तिथं साधे मेट्रॉनची पुडी जी आपली शंभर ग्रॅमची सरासरी येते एकराला चारशे ग्रॅम जर मोठी तणं असतील तर, आणि बारकी तणं असतील तर तीनशे ग्रॅम म्हणजे तीन पुड्या. एक लिटर ॲग्रिकॉसचं टू फोर डी कॉस नावाचं जे औषध आहे की जेणेकरून तुम्हाला गोल पानाची जी तणं आहे ती पूर्णपणे त्याच्यामध्ये मरतील. ही सगळी तणनाशकं एकत्रित करून तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकायची आहेत. ही तणनाशकं एकत्रित करून टाकल्यानंतर मात्र आपल्याला ऊसाला तुम्हाला झटका बसू शकतो आणि तुम्हाला त्याचे वाढ ही थांबू शकते. म्हणजे यामध्ये तुम्हाला दिसेल याची वाढ कुठंच तुम्हाला थांबलेली दिसत नाही आणि त्याचा कोंबारा पण चालू आहे. हे फक्त अमेझॉन गोल्डमुळे घडू शकतं आणि अमेझॉन गोल्डमध्ये असं फॉर्म्युलेशन दिलेलं आहे की ते तुम्हाला ऊसाला झटका दिसू दिसू देत नाही आणि तणनाशकाची एफिशियन्सी वाढवतं. त्याची शंभर ग्रॅमची डबी ही आपल्याला टाकायची आहे आणि सर्व प्रकारे ते औषध मिक्स होण्यासाठी सर्व सर्व झाडांवर पडण्यासाठी स्टिकॉन प्लसची फक्त पंचवीस मिलीची एक छोटीशी बाटली जे तुम्हाला स्टिकर, ॲक्टिवेटर, स्प्रेडर आणि सिलिकॉन अशा चारही पद्धतीमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये काम करून हे तणनाशकं मारल आणि तुमचा ऊस एक नंबर होईल. या पद्धतीचा हा फॉर्म्युला तुम्हाला तणनाशकाचा जर मारला तर अशा पद्धतीचे चांगले रिझल्ट तुम्हाला दिसतील. शेतकरी बंधूंनो, ह्याचा खर्च खूप कमी येतोय आणि ह्या खर्चामध्ये तुमचा लवाळा, लांब पानाची तणं, गोल पानाची तणं ही सर्व प्रकारची तणं एका झटक्यात चांगल्या प्रकारे कंट्रोल होतील आणि ऊसालाही सुद्धा तुम्हाला कुठलाही धक्का बसणार नाही आणि त्याची फुटव्यांची संख्या सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त वाढलेली दिसेल.